नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वातून खलनायकी पात्र साकारून प्रसिद्धी झोतात आलेल्या मराठमोळ्या कलाकाराने अचानक या जगातून एक्झिट घेतली. त्यांच्या कुटुंबावर त्यांच्या अशा अचानक जाण्याने मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात खलनायकाच्या भूमिकातून रसिकांना भुरळ घालणारे अभिनेते mahesh anand यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेते mahesh anand यांनी शहनशाह, मजबूर, स्वर्ग, थानेदार, विश्वात्मा, गुमराह, खुद्दार, बेताज बादशाह, विजेता, कुरुक्षेत्र अशा अनेक चित्रपटात काम केले. तसेच त्यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केलेली होती. नुकताच गोविंदा यांच्या रंगीला राजा या चित्रपटातून त्यांनी पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर पुनरागमन केले होते. वर्सोवा येथील राहत्या घरात अभिनेते mahesh anand यांचा मृतदेह सापडला. ते वर्सोवा येथील यारी रोडवरील अपार्टमेंटमध्ये एकटेच राहत होते. मृत्यूसमयी अभिनेते mahesh anand हे सत्तावन्न वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्व हादरलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते mahesh anand यांना भावपूर्ण श्रद्धांजली.